जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपात्रे यांचा सत्कार करण्यात आला. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सव आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपात्रे यांच्या भारतीय संविधान पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी संघटनेच्या कामाविषयी सविस्तर माहिती विचारली आणि भविष्यात जे काही सहकार्य लागेल ते करण्यास तयार आहे, असे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष नितेश बोरकर, साकोली कार्याध्यक्ष लक्ष्मीकांत मलानी, अनमोल कावडे, सुदेश शेंडे, माया बारापात्रे, भाग्यश्री कटारे, कविता लोणारे, संजय कटारे, संजय बारापात्रे, दीपक मंत्री उपस्थित होते.